अशा प्रकारे आम्हाला कॉट होते सर्वांना झोपायला. किती सुंदर आहे.
मध्ये नसतील जाऊन देत.
हा, निषेध आहे मध्ये जायचं.
नीलकंठेश्वरमध्ये दिवसा म्हणजे सकाळी पण आम्ही गेलो होतो दर्शनाला, त्यावेळी परत व्हिडिओ काढले मी. आणि रात्रीचं दृश्य आणि दिवसाचं दृश्य वेगळंच होतं.
बस, लय राऊंड आहे. इथून पुढे कोणाला तर जॉईन.
मंदिरामध्ये म्युझिक चालू होतं. म्युझिक साऊंड साऊंड आपल्या म्हणजे व्हिडिओला चालत नाही आहे, त्याच्यामुळे मी तिथला म्यूट केलेला आहे आवाज. आणि तिथं दिवसा व्हिडिओ काढलेला आहे आणि खूप सुंदर अशा कारंज्या होत्या व्हिडिओमध्ये. नीलकंठेश्वर रात्री पण छान दिसत होते लायटिंगमुळं आणि दिवसा पण खूप सुंदर दिसत होते. परत एकदा आम्ही सकाळी मुक्कामाला तिथेच होतो. मुक्कामाला असल्यामुळं आम्हाला परत सकाळी दर्शन झालं आणखी. आणि कृष्णाचं तर खूप सुंदर असं मंदिर म्हणा, म्हणजे असं मूर्ती होती, त्याच्यावर मी गाणं पण म्हटलं होतं, मुझे प्यारा लगाया कन्हैया. खूप सुंदर असं मी गाणं म्हटलं होतं तिथं. मी तिथे हे गाणं म्हटलं होतं, मेरे बाके बिहारी लाल तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो हे लग जाएगी प्यारे, नजर तो हे लग जाएगी. हे सुंदर असं मी एक गीत म्हटलं होतं तिथं कृष्णासोबत.
येथे आम्ही एक रील्स केला, थोडंसं एन्जॉय केला, खूप मस्त वाटलं. आणि आपण कसं घरातून लांब आलेलो असतो, प्रवास करत असतो आणि खूप सुंदर दृश्य असतं, त्याच्यामुळं मैत्रीण मैत्रीण मिळून असं आनंद व्यक्त करतो आपण, एवढंच. खूप आनंदी होत्या सर्व माझ्या मैत्रिणी आणि त्यांना कधी न डान्स केलेलं पाहून मला पण खूप आनंद झाला. ह्यातल्या दोघी तिघींनी कधी डान्स केलेला नव्हता, मी थोडा थोडा तरी करत होते मी. आणि पाठीमागं एक ज्येष्ठ नागरिक आहेत, ते सुद्धा आमच्यासोबत होते, फिरत होते इकडून तिकडून, त्यांनीही एन्जॉय केला.
हे बघा, पांढरे शुभ्र कपडे घालून आम्ही कसे दिसतोय. ठरवलंच होतं आम्ही नर्मदा करायची तर पांढरे कपडे घालूनच करायचं, त्याच्यामुळे आम्ही रोज पांढरे कपडे घालतोय. आज तर तीन दिवस झाले, तीनच दिवस झाले आज ना, तीन तिसरा दिवस आहे आज. अजून किती दिवस आहे आम्हाला? अकरा दिवस, अकरा दिवस अजून. छान करायला लागले सोय आमची, चहा नाश्ता जेवण सर्व वेळेवर आम्हाला द्यायला लागले ते, त्याच्यामुळे छान राहिलं. आता इथं आम्ही थांबलोय
नीलकंठेश्वरला.
नीलकंठेश्वरला थांबलोय आम्ही, इथं मुक्काम झालाय आमचा.
नीलकंठेश्वरला थांबतोय.
आता आम्ही निघालोय आमच्या बसकडे. इथं बघा आमचे बस थांबलेत बघा. हं. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. नर्मदे हर, नर्मदे हर.
चला की बघा, ते त्याच्यात लिहिलेलं असतंय की कोण शिलेवर लिहिलेलं असतंय.
हे बघा नर्मदा, आपण जेव्हा परिक्रमा करतो तेव्हा असं बरेच तुम्हाला महादेवाचे मंदिर लागतात.
महादेव मंदिर आहे, कोण शिलेवर लिहिलेलं असतंय.
इथे आम्ही विमलेश्वर येथे आलो आलेलो आहोत आता.
कुठला? विमलेश्वर. मग विमलेश्वराचंच मंदिर असणार हे.
विमलेश्वर येथे आम्ही मंदिरात दर्शन घेत आता घेत आहे. जिथे जिथे नर्मदा मैया आहे तिथे तिथे नर्मदाच्या पूर्ण बाजूने किनाऱ्यावर सगळे शिवलिंग आहेत. महादेवाचे खूप सुंदरसे मंदिर आहेत. सगळे मंदिरं ऋषीमुनींनी वगैरे तपश्चर्या करून तिथं बांधलेले आहेत किंवा स्थापन केलेले आहेत. नंतर त्याचं छान असं बांधकाम करून असे मंदिर तयार केलेले आहेत.
म्हणजे इथं जेव्हा ऋषीमुनी होते ना तेव्हा हे त्यांनी मंदिर स्थापन केलेले आहे पूजा करून, मग ते त्याच्यामुळं झाले ते मंदिर.
प्रत्येक ठिकाणी शिवलिंग दिसतील तुम्हाला. असं एकही तुम्हाला नर्मदा मैयाचा किनारा दिसणार नाही की जिथे महादेवाचं स्थापन केलेलं नाही, महादेवाचं शिवलिंग नाही.
कश्यप ऋषींनी.
सगळीकडे महादेवाचं शिवलिंग आहे. तर हे पण खूप असं सुंदर शिवलिंग आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनन मृत्युर्मुक्षीय मामृता.
इथे आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. नीलकंठ नीलकंठेश्वर नंतर विमलेश्वर, विमलेश्वरचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे आम्ही आता आणि दर्शन घेऊन परत पुढच्या प्रवासाला सुरू.
झालं का तुझं? तू लावलं नाही का?
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. बस.
थोडं बंद करू का?
रोज भजन आणि कीर्तन होत होते परिक्रमा करताना आम्हाला. पंधरा दिवस एवढं छान वाटलं ना आम्हाला. पंधरा दिवस पूर्ण आम्ही देवाचं स्मरण करत होतो. नर्मदा मैया आमच्यासोबतच असायची. सकाळ संध्याकाळ तिची पूजा होत होती. रोज सकाळी नर्मदा मैयाच्यामध्ये स्नान होत होते.